सुषमाताई, आपण पाहू शकतोय की Raj Thackeray पक्षातून बाहेर पडले आणि त्यानंतर आज अनेक वर्षांनंतर पक्षप्रमुख म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख. दरम्यान काही कारणासाठी, काही तांत्रिक अडचणीमुळे ते आपल्यासोबत आत्ता जोडल्या गेलेल्या नाहीयेत, मात्र आपण प्रयत्न करतोय अनेक राजकीय. आपल्यासोबत पुन्हा एकदा सुषमाताई जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, मला सांगा की आता Raj Thackeray पक्षातून बाहेर पडले आणि त्यानंतर इतके वर्षांनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख पक्षप्रमुख म्हणून केलेला आहे, काय प्रतिक्रिया येत आहेत राजकीय वर्तुळातून?
जानदार, जबरदस्त. मला असं वाटतं की सत्य लपत नसतं आणि त्यातली त्यात जेव्हा दोन भाऊ एकत्रित येतात आणि एकमेकांची साथ द्यायचं ठरवतात त्यावेळेला ती साथ प्राणपणानं आणि अंतःकरणातनं दिलेली साथ असते. हा उल्लेख हे फार मोठी म्हणजे कालपर्यंत जे काही शिंदेचे लोक, उदय सामंत, जी सगळी माणसं जी वेगवेगळ्या प्रकारची पोपटपंची करत होती त्या सगळ्यांच्यासाठी मी पुन्हा म्हणते की कृतीतनं उत्तर देण्याचा जो प्रयत्न आहे ते कृतीतनं उत्तर दिलेलं आहे.
सुषमाताई, मला सांगा की जर हे दोन भाऊ एकत्र आलेच, राजकीय युती झालीच, तर आता हे शिवसेना म्हणून लढतील की शिवसेना आणि मनसे युती म्हणून लढतील? काय वाटतंय आजच्या पोस्टच्या अनुसार?
ताई, आता मला असं वाटतं की याच्यावर आपण फार खल करत बसू नये. कपातलं बशीत आणि बशीतलं कपात, काही फरक पडत नाही ताई.
नक्कीच, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी धन्यवाद. आपण पाहू शकतोय की आता सुषमाताईंनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. राजकीय वर्तुळामध्ये आनंद दिसून येतोय या दोघांच्या मनोमिलनाचा आणि वाढदिवसानिमित्त झालेल्या भेटीनिमित्त हा आनंद दिसून.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.